नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पाले व उकसण या दोन लेण्या करण्यासाठी. आज रस्ता आपल्याला थेट पाले लेण्यापाशी घेऊन जातो. समोर जे बघता आहे ती आहे अशोक वाटिका नावाच्या बंगल्याची भिंत. जवळची खूण म्हणजे आपल्याला दृश्य दिसत आहे ते कामशेत हायलँड रिसॉर्ट. या रिसॉर्टच्या अलीकडनं हा रस्ता आपल्याला थेट पाले लेण्यापाशी घेऊन जातो. या दोन लेण्या करण्यासाठी आपल्याला प्रथम कामशेतच्या आत दहा ते बारा किलोमीटर यावे लागते. प्रथम आपल्याला दिसते ती पाले लेणी, मग आपण करणार आहोत दुसरी उकसण लेणी. ते रस्त्यातून आत आल्यानंतर डावीकडे वळावे, जो आहे डांबरी रस्ता. थोडं पुढे येताच आपल्याला दोन फाटे फुटतात, एक खाली गावाकडे जातो आणि दुसरा वरती पाले लेण्याकडे जातो. तर आपल्याला हा टेबल ब्लॉकचा रस्ता पकडायचा आहे. टेबल ब्लॉकच्या रस्त्याने पुढे येताच डाव्या बाजूला आपल्याला हा अशोक वाटिका नावाचा बंगला दिसतो. इथून टेबल ब्लॉकचा रस्ता संपतो व पुढे कच्चा रस्ता सुरू होतो. हीच वाट आपल्याला थेट पाले लेण्यापाशी घेऊन जाते. इथून चालत जरी गेला तरी दहा मिनिटात पोचाल. अशोक वाटिकाचा बंगल्याच्यापासून पुढे येताच आपल्याला परत दोन फाटे फुटतात, एक डावीकडे जातो व एक उजवीकडे. आपल्याला उजवीकडचा रस्ता पकडायचा आहे. आपण जो समोर डोंगर बघताय त्या डोंगरामध्ये पाले लेण्या आहेत. हा खूपच थोडा कच्चा रस्ता आहे, पण दुचाकी गाड्या सहजपणे जातात. इथून तुम्ही चालत गेला तरी अगदी पाचच मिनिटात पाले लेण्यापाशी येऊन पोचाल. दुचाकी गाड्या किंवा चारचाकी गाड्या इथेच लावून पुढे चढायला सुरुवात करावी. आता आपण जे बघत आहात ती आहे पाले लेणी. इथपर्यंत पोचायला आपल्याला फक्त पाचच मिनिटाचा वेळ लागतो. वाट अगदी सोपी आहे, त्यामुळे चुकण्याचे काहीच कारण नाही. आणि प्रथम वाट थोडीशी रुंदसुद्धा आहे. आता पाले लेण्यापाशी चाललेलो आहोत. आपण या झाड बघताय, इथे आपली गाडी पार्क करून पुढचा प्रवास हा चालत करणार आहोत. प्रथम वाट खूपच रुंद आहे, नंतर ती छोटी होत जाते, पण वाट अगदी सोपी आहे व समोर लेणी दिसते, त्यामुळे चुकण्याचे काहीच कारण नाही. जवळच दगडाची खाण असल्यामुळे वाटेत आपल्याला खूप दगडी पडलेली दिसतात, पण वाट अगदी सोपी आहे व आपण दोनच मिनिटात बरंचसं अंतर कापतो. त्यामुळे आता इथूनच आपल्याला दोनच मिनिटात पाले लेण्यापाशी पोचता येते.
आपण पाले लेण्याच्या अगदी समोर उभा आहोत. आपल्याला दृश्यात पाले लेण्याकडे येणारी वाट दिसत आहे. ही वाट अगदी सोपी आहे आणि आपण पाचच मिनिटात पाले लेण्यापाशी येऊन पोचतो. पावसाळ्यात येथे थोडं पाणी साठलेलं असते व थोडा चिखलही झालेला असतो. उजवीकडे बघत असाल तर आपल्याला काही कोरीव पायऱ्या दिसून येतात. एका ठिकाणी दोन तीन पायऱ्या आहेत, पण त्या सुंदरपणे कोरलेल्या आहेत. या पायऱ्या चढून वरती येताच आपल्याला प्रथम कोरीव पाण्याचे टाके दिसून येते. सध्या याच्यात पाणी नाही आहे. या पाण्याच्या टाक्याच्या वरती एक शिलालेख सुद्धा आहे. हा शिलालेख खूपच जुना आहे. याची माहिती मी तुम्हाला नंतर देणार आहे. पायऱ्या उतरून खाली येताच आपल्याला समोर एक छोटीशी आणखीन एक गुहा दिसून येते व या गुहेमध्ये सध्या गौतम बुद्धाची एक फ्रेम ठेवलेली आहे. उजवीकडे बघताच आपल्याला एक सुंदर कोरीव खोली दिसून येते. ही खोली फारशी मोठी नाही आहे व आतमध्ये बऱ्यापैकी अंधार आहे. जर तुम्हाला नीट बघायचं असेल तर नक्की टॉर्च घेऊन या, म्हणजे तुम्हाला ही खोली नीटपणे बघता येईल. पाले लेणी हे बघण्यासाठी आपल्याला साधारण दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ पुरेसा होतो. संपूर्ण लेणी बघून आता आपण बाहेर आलेलो आहोत. पावसाळ्यात सगळीकडे हिरवळ पसरलेली असते व काही ठिकाणी आपल्याला धबधबेसुद्धा दिसतात. जर तुम्ही थोड्या पावसाळ्या पावसात आला तर येथील दृश्य खरंच खूप बघण्यासारखे आहे. त्यामुळे एकदा जरूर पाले लेणीला भेट द्या. आता आपण उकसण लेणीकडे जाणार आहोत. आपल्याला जी डावीकडे वाट दिसती आहे तीच आपल्याला उकसण लेणीकडे घेऊन जाणार आहे. रस्ता थोडासा अवघड आहे, पण एवढाही अवघड नाही आहे.
पाले लेणी बघून आता आपण उकसण लेणी ही बघायला जाणार आहोत. समोरची वाट बघताय तीच वाट पकडून आपण हा डोंगर चढून उकसण लेणीकडे जाणार आहोत. हीच वाट पकडून आत्ता मी बऱ्यापैकी वरती आलेलो आहे. इथपर्यंत पोचायला साधारण पाच ते दहा मिनिटाचा वेळ लागतो. वाटेत खूपच दगडी पडलेली आहे, पण वाट एवढीही अवघड नाही आहे. हीच वाट पकडून आता आपल्याला या डोंगरावरती जायचे आहे. दहाच मिनिटाची चढण करून आपण पाले लेण्यापासून आता या डोंगरावरती आलेलो आहे. इथून वाट अगदी सोपी आहे व चुकण्याचे काहीच कारण नाही. आपण आता दृश्यात बघताय ती वाट पकडून आपल्याला सरळ चालत जायचे आहे. थोडंसं पुढे चालून येताच आपल्याला डाव्या बाजूला उकसण धरण व शिरोटा धरण लगेच दिसायला लागते. त्यामुळं तुम्ही बरोबर वाटेने चालला आहात हे तुम्हाला कळेल. हीच वाट आपल्याला सरळ पुढे उकसण लेणीपाशी घेऊन जाते. पाचच मिनिटाची चाल करून आपण उकसण लेण्याच्या जवळ येऊन पोचतो. इथून आपल्याला प्रथम उकसण लेणीचे दर्शन होते. इथून थोडीशी वाट फसवी आहे, पण अवघडही नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला त्याची माहिती संपूर्ण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या व्हिडिओ न स्किप करता नक्की बघा. त्याच वाटेने आत यावे व पुढे ही थोडीशी खोदलेली वाट दिसतीये त्याच वाटेने पुढे जावे. उजव्या बाजूला आपल्याला उकसण लेणे दिसून येते. वाटेमध्ये मी काही दगडी ठेवलेले आहेत काही खुणा म्हणून, म्हणजे तुम्ही चुकणार नाही. हीच वाट पकडून सरळ पुढे जावे. वाटेने आत येताच पुढे आपल्याला थोडीशी मोकळी जागा दिसून येते. इथे बऱ्याचशा पाऊलवाटा आहेत, त्यामुळे आपल्याला चुकायचं नाही आहे. ही उजवीकडची वाट आपल्याला पकडायची आहे. वाटेमध्ये मी काही दगडी मांडून ठेवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कुठून आत जायचं आहे. ही झाडीझुडपातली वाट आपल्याला थेट उकसण लेण्यापाशी घेऊन जाते. थोडंसं वाकून जावं लागतं, कारण का झाडी भरपूर असतात. पण ही मोकळी जागेत आलात तर तुम्ही उजवीकडचा रस्ता पकडायला नक्की विसरू नका, कारण का हीच वाट आपल्याला थेट उकसण लेण्यापाशी घेऊन जाणार आहे.
उजवीकडच्या वाटेने आपण आता थेट पोचलेलो आहोत उकसण या लेणीपाशी. लेणीमध्ये फारसं काही बघायला नाही आहे. आत शिरताच डाव्या बाजूला आपल्याला चौकोनी आकाराची छोटीशी लेणी कोरलेली दिसते व उजव्या बाजूला आणखीन एक छोटीशी गोल आकाराची लेणी आहे. आपण आता बघता आहात ती आहे उकसण लेणी. आतमध्ये फारसं काही बघण्यासारखं नाही आहे व शिलालेख सुद्धा नाही आहे. लेणी व आजूबाजूचा परिसर बघायला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ पुरेसा होतो.